नमस्कार मित्रांनो, धनंजय मुंडे हे भारतीय जनता पक्षात युवा विंग अध्यक्ष म्हणून होते, जे सध्या अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य आहेत आणि एकनाथ शिंदे सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आहेत. धनंजय मुंडे यांच्या बुलंद आवाजाने सत्ताधाऱ्यांना अक्षरशः घाम फुटायचा. नुकताच विधानसभेचा निकाल लागला असून परळीतून त्यांचा दणदणीत विजय झाला आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष देखील पाहण्यात आला आहे. सध्या धनंजय मुंडे हे सोशल मीडियावर देखील चांगलेच चर्चेचा विषय ठरत आहे. तर आज आपण अशा कद्दावर अभिनेत्याच्या पत्नीविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूयात कोण आहे त्यांची बायको व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी Marathi Kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नीचे नाव राजश्री मुंडे अशी आहे, तर दुसऱ्या पत्नीचे नाव करुणा आहे. राजश्री मुंडे या धनंजय मुंडे यांच्या अधिकृत पत्नी आहेत, तर करुणा या त्यांच्या प्रेमिका आहेत. करुणा या पुण्यात राहायला आल्यानंतर या दोघांचे प्रेमसंबंध जुळले व हे दोघेही सोबत राहू लागले. करुणा यांना धनंजय मुंडे यांच्यापासून एक मुलगा व एक मुलगी आहे. मात्र काही वर्षानंतर करुणा यांनी धनंजय मुंडेवर काही गंभीर आरोप लावले आहेत. तर धनंजय मुंडे यांची पहिली पत्नी राजश्री मुंडे यांच्यापासून त्यांना 3 मुली आहेत. त्यामुळे त्यांच्या संपत्तीचा खरा वारसदार कोण याच्यावर सध्या खूपच वाद सुरू आहे. तर तुम्हाला धनंजय मुंडे हे आवडतात का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.